तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण जे काही प्रार्थना घेत असतो, त्या प्रार्थनामध्ये आपण विशेष राष्ट्रवंदनासुद्धा म्हणत असतो. पण राष्ट्रवंदना म्हणत असताना आपल्याला पाठांतर होते, पण त्याच्यातला अर्थ कळत नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जी काही राष्ट्रवंदना आपल्याला दिलेली आहे लिहून, ते आपण जेव्हा म्हणत असतो तेव्हा त्याच्यातला अर्थ थोडासा लक्षात घ्या. मोठे मुलं आहे त्यांनी लक्षात घ्यायचं आहे, मग त्या लहान मुलांना समजून सांगायचं आहे. तर राष्ट्रवंदनामध्ये आहे, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. या ओळीचा अर्थ असा आहे, तन म्हणजे शरीर, मन म्हणजे आपलं मन अंदरचं, आणि धन म्हणजे पैसा. म्हणजे आपण शरीराने, मनाने आणि पैशाने आपण हा भारत देश पूर्ण सुखी राहिला पाहिजे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला वाटायचं. म्हणून त्यांनी लिहिलं आहे, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. आमचा भारत देश असा सुखी राहिला पाहिजे. सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा. म्हणजे हा भारत देश, ह्या भारता देशामध्ये असलेले सर्व धर्म, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारसी, जेवढे काही धर्म आहेत आणि जेवढे काही पंथ आहे, जेवढे काही पक्ष आहे, पंथ, जात, पक्ष, धर्म जे काही आहे, गटागटामध्ये जे लोक राहून आले ते हे सगळे प्रेमाने राहिले पाहिजे असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अपेक्षा होती. म्हणून म्हटलं त्यांनी, विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. असा आमचा भारत देश हा नेहमी विजयी असो, याचं हा संपूर्ण ह्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण असो असं त्यांचं म्हणणं होतं. निर्भय हो ये देश की माता मंगल कीर्ती कराने. म्हणजे निर्भय म्हणजे कुठल्या प्रकारची भीती मनात असायला नाही पाहिजे. ये देश की माता, देश की माता म्हणजे काय, या देशात असणाऱ्या स्त्रियांनाही आपण माता म्हणतो आणि या भारत देशालाही माता म्हणतात. आता ज्यांनी भारत देशाला माता समजली ते वेगळा अर्थ, आणि ज्या प्रत्येक स्त्रीला आपण माता समजलो तो वेगळा अर्थ. पण ज्या अर्थाने तुम्ही घ्याल ते सगळं ह्या इथले ही भारत माता आहे किंवा भारतातल्या स्त्रिया जेवढ्या आई आहेत आपल्या, तेवढ्या ह्या चांगल्या सुखी राहिल्या पाहिजे. मंगल कीर्ती कराने म्हणजे चांगलं कार्य करण्यासाठी त्यांच्याकडून चांगल्या गोष्टी व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं. सत्यशील और निर्मल मनसे वीरों को उपजाने. आणि त्या ज्या माता आहे, आपल्या स्त्रिया आहेत, ज्या आई आहेत, त्या त्या सत्यशील और निर्मल मनसे म्हणजे सत्याने वागणाऱ्या, निर्मळ मनासना असणाऱ्या, त्यांच्यापासून जे काही अपत्य प्राप्त होईल ते कसे वीर असायला पाहिजे, ह्या भारत देशाच्या उपयोगात पडणारे त्यांनी जन्म दिला पाहिजे, अशा मुलांना जन्म दिला पाहिजे. अशा आमच्या ह्या सगळ्या माता चांगल्या शरीराने धष्टपुष्ट, मनाने चांगल्या आणि चारित्र्याने शीलवान असायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. सद्गुणी हो ये देश की जनता जीवन सुख सजवाने. आणि ह्या देशातली जेवढे काही जनता आहे, ह्या जेवढे काही या पृथ्वीवरती या आपल्या भारत देशावरती जेवढे काही लोक राहत आहेत सगळे हे सद्गुणांनी चांगले राहिले पाहिजे आणि सद्गुण राहिले नाही म्हणजे त्यांचं आपलं जीवन चांगलं सुखमय केलं पाहिजे असं त्यांच्याकडे होतं. रंक राव पंडित भिकारी सबको सुख दिलवाने. जे सुखी आहेत त्यांनी काय केलं पाहिजे? रंक राव पंडित भिकारी, जे खूप धनवान आहे किंवा जो सुखी आहे आणि जे कोणी विद्वान आहेत आणि कोणी भिकारी आहेत, ह्या सर्वांना घेऊन चालणारे, सर्व एकमेकाला घेऊन चालणारे तयार व्हायला पाहिजे. मग दुःखी असो, श्रीमंत असो की भिकारी असो की भारत देशातले कोणी असो, सर्वांना सुखी करण्याचं आपण व्यवस्थित जसं जीवन जगलं पाहिजे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला वाटायचं. म्हणून म्हटलं त्यांनी, विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा. स्पृश्यास्पृश्य हटे ये सारा देश कलंक मिटाने. आपसामध्ये जे आपण भेदभाव करतो, तू नीच मी उच्च, किंवा जे काही आपण स्पृश्यास्पृश्य म्हणजे त्याला आपण त्यावेळेस लोक तुझ्या हातचं मला चालत नाही, माझ्याच तुला म्हणजे चालत नाही, असा जो भेदभाव आहे तो न राहतानी आणि जो कलंक आपण लावून घेतलेला आपल्याकडे ह्या भेदभावाचा तो मिटला पाहिजे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अपेक्षा होती. सबके मन कर्तव्यशील हो धन उद्योग बढ़ाने. आणि सर्वांचे मन हे कर्तव्य म्हणजे काम करण्यासाठी निर्माण त्यांनी आपल्या मनामध्ये त्याच्या भावना निर्माण झाल्या पाहिजे, उद्योगी असायला पाहिजे, ज्यांनी चांगले कार्य करण्यामध्ये आपण मग्न असायला पाहिजे, आपल्या हातून चांगले कामं व्हायला पाहिजे, अशा प्रकारे त्यांना अपेक्षा होती. सबका हो विश्वास प्रभू पर अपनी शक्ती बढ़ाने. आपली शक्ती म्हणजे आपल्याला कुठं कोणावर विश्वास, प्रभूवर विश्वास, म्हणजे प्रभू तुम्ही ज्याला मानता असं त्यांनी म्हटलं नाही का एकाच प्रभूला देव म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी सबके लिए खुला है मंदिर हमारा, सब धर्म समभाव, असं त्यांनी जे आपल्याला शिकवण दिलेली आहे त्याच्यानुसार त्यांनी म्हटलेलं आहे काय की तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवावरती तुम्ही विश्वास करता, त्या देवाला तुम्ही माना आणि आपली